परिवर्तनाचा गर्भ या माझ्या कविता संग्रहातील ही कविता. कवितेचं शीर्षक आहे यशोधरा. शाक्य कोली यांचे भांडण, शाक्य कोली यांचे भांडण रोहिणी नदीच्या पाण्यावरून झाले. शाक्य कोलियाचे भांडण रोहिणी नदीच्या पाण्यावरून झाले. दुःख मुक्तीसाठी गौतम अरण्यात गेले. शाक्य कोलियांचे भांडण रोहिणी नदीच्या पाण्यावरून झाले. दुःख मुक्तीसाठी तथागत, दुःख मुक्तीसाठी सिद्धार्थ अरण्यात गेले. दुःख मुक्तीसाठी गौतम अरण्यात गेले. सिद्धार्थ गौतमाने 6 वर्ष घोर तपश्चर्या केली. सिद्धार्थ गौतमाने 6 वर्ष घोर तपश्चर्या केली आणि सुजाताच्या खीरदानाने त्यांना संबोधी प्राप्त झाली. सुजाताच्या खीरदानाने त्यांना संबोधी प्राप्त झाली. सम्यक वागणे यशोधरेचे, सम्यक वागणे यशोधरेचे, तिचे मनोधैर्य महान, तिचे मनोधैर्य महान. मातीच्या भांड्यातून ती, मातीच्या भांड्यातून ती भागवीत होती तहान, मातीच्या भांड्यातून ती भागवत होती तहान. यशोधरेच्या पवित्र त्यागाचे, यशोधरेच्या पवित्र त्यागाचे आहे असे अनमोल नाम. यशोधरेच्या पवित्र त्यागाचे आहे अनमोल ऐतिहासिक असे नाम. सिद्धार्थ सम्यक संबुद्ध झाले तिच्या कार्याचाच परिणाम. सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाले तिच्या कार्याचा, तिच्या वागण्याचा हा परिणाम. यशोधरेचा उदात्त हेतू तिची आध्यात्मिक पुण्याई. यशोधरेचा उदात्त हेतू तिची आध्यात्मिक पुण्याई. संघात राहून प्रवेशला, संघात राहुल प्रवेशला यशोधरा त्याची आई. संघात राहुल प्रवेशला यशोधरा त्याची आई.
अष्टशिलाचे पालन करण्या. अष्टशिलाचे पालन करण्या यशोधरा सिद्ध झाली. उपसंपदा घेऊन ती भट्टा कच्चाना झाली. उपसंपदा घेऊन ती भद्दा कच्चाना झाली. उपसंपदा घेऊन ती भद्दा कच्चाना झाली.